नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सत्याचा मोर्चा विरोधाचा नव्हे, जागृतीचा व जबाबदारीचा आवाज. शरद पवारांकडून संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाशी तुलना. आंध्र प्रदेशातील व्यंकटेश्वर मंदिरात चेंगराचेंगरीत दहा जणांचा मृत्यू. पाच नोव्हेंबर ते एकतीस जानेवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पूर्ण होणार, दिलीप वळसे पाटील यांचे मोठे वक्तव्य. आणि लष्कर प्रमुख म्हणाले, आपण कधीच नमाजच्या वेळी हल्ला केला नाही, ऑपरेशन सिंदूर हे धर्मयुद्ध ते सुरूच राहील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पाटोदा पोलीस स्टेशन येथे नोंद चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे बीड एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली A P I Dhanraj Jarwal व त्यांच्या पथकाने सापळा रचून गणेश कचरू पवार राहणार अयोध्यानगर तालुका जिल्हा बीड यास चराटा फाटा बीड येथून शितापीने ताब्यात घेऊन नमूद गुन्हा उघड करून गुन्ह्यातील मनी मंगळसूत्र किंमत एकूण साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास पाटोदा पोलीस करत आहेत. तसेच एल सी बीचे पी एस I Shriram Khatavkar यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद गुन्ह्यातील आरोपी महेश किसन गायकवाड राहणार गांधीनगर तालुका जिल्हा बीड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बीचे P I Shri Shivaji Bantewad, A P I Dhanraj Jarwal, P S I Shriram Khatavkar, Ashok Dubale, Somnath Gaikwad, Balu Sanap, Rahul Shinde, Ankush Varpe, Arjun Yadav, Ashfaq Sayyad, Manoj Parjane, Siddheshwar Manjare यांनी केली. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांची कन्या मैथिली सुरेश धस हिने आपल्या मेहनत व जिद्दीच्या बळावर पनवेल येथे नुकत्याच पार पडलेल्या राज्यस्तरीय हँडबॉल स्पर्धा निवड चाचणीमध्ये सतरा वर्षाखालील मुलींच्या गटात उत्कृष्ट खेळ सादर करत मैथिलीने महाराष्ट्र संघात स्थान पटकावले असून ती आता गुजरात येथे होणाऱ्या राष्ट्रीय हँडबॉल स्पर्धेत राज्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. या यशानंतर आमदार धस यांनी स्वतः आपल्या कन्येचे अभिनंदन करून सन्मान केला व माझी लेक माझा अभिमान, तिचं हे यश माझ्यासाठी फक्त आनंदाचा क्षण नाही तर तिच्या सातत्यपूर्ण प्रयत्नाचं आणि कठोर मेहनतीचं प्रतीक आहे, या शब्दात आपल्या भावना व्यक्त केल्या. या प्रसंगी जयदत्त धस यांचीही उपस्थिती होती. यावेळी मैथिलीच्या आई सौ प्राजक्ता धस यांनी आपल्या भावना व्यक्त करत सांगितलं की मैथिलीने नेहमीच मेहनत आणि शिस्तीवर विश्वास ठेवला, ती जिद्दीने पुढे जात असून आम्हाला तिचा अभिमान वाटतो. मैथिलीच्या या यशामुळे तिच्यावर आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात सर्वत्र अभिनंदनाचा व कौतुकाचा वर्षाव होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा.
तब्बल तेरा कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेले बीड शहरातील नवीन बसस्थानक हे उद्घाटनाआधीच गळतीला लागले असून प्रवाशांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्यामुळे दोन दिवसांपूर्वी झालेल्या पावसात बसस्थानकाच्या छपरातून अनेक ठिकाणी पाणी गळत होते. त्यामुळे प्रवाशांना बसस्थानकात छत्री घेऊन उभे राहावे लागले. जून दोन हजार पंचवीसमध्ये हे काम पूर्ण होणे अपेक्षित असताना अद्यापही अनेक कामे अपूर्ण असून प्रवाशांना सतत गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या परिसरात स्वच्छतेचा पूर्णपणे अभाव असून शौचालय बांधले असले तरी ते पत्रे लावून बंद ठेवण्यात आलेले आहे. तसेच बसस्थानक परिसरात पथदिवे बंद असल्याने रात्री अनुचित घटना घडल्याचे प्रकार आढळून आले आहेत. संबंधित विभागीय नियंत्रक व अभियंत्यांनी याकडे लक्ष न दिल्याचे स्पष्ट होत असून गुणनियंत्रक विभागामार्फत चौकशी करून दोषींवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे.
बीड शहरातील मध्यवर्ती बसस्थानक हा बीडकरांचा जिव्हाळ्याचा विषय आहे. नवीन बसस्थानक व्हावं म्हणून बीडकरांनी वारंवार मागणी केली, आंदोलन केले, मात्र तब्बल तेरा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेलं हे जे बसस्थानक आहे ते उद्घाटनापूर्वीच दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे ते गळत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जे स्वच्छतागृह बांधलेले आहेत ते पत्र्यांनी बंदिस्त केलेले आहेत. दोन हजार पंचवीस पूर्वी हे बांधकाम पूर्ण व्हायला पाहिजे होते, मात्र ते अजूनही रखडलेलं आहे. या बसस्थानकाचं दोन वेळा भूमिपूजन केलेलं आहे आणि पालकमंत्री अजितदादा पवार जेव्हा बीडच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा ते म्हटले होते की दर्जेदार काम करा, अन्यथा कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट करण्यात येईल. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये सखोल चौकशी व्हावी, विभाग नियंत्रक, अभियंता आणि कंत्राटदार यांच्यावर कारवाई करण्यात यावी. यासाठी आम्ही पालकमंत्री अजितदादा पवार त्याचबरोबर परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांना लेखी तक्रार केली आहे आणि लवकरच आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यामध्ये आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे जे दोन वेळा भूमिपूजन करतात किंवा प्रसारमाध्यमामध्ये पत्रकामध्ये आमच्यामुळे बसस्थानक मंजूर झाला अशी प्रसिद्धी करतात ते नेते मात्र या निकृष्ट काम प्रकरणात मूग घेऊन गप्प आहेत. ही तीव्र संतापाची गोष्ट आहे.
गेवराई तालुक्यातील तलवडा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज दिनांक एक नोव्हेंबर रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर जैनोद्दीन, तालुका अध्यक्ष विलास खिसाडे, पत्रकार तुळशीराम वाघमारे, माजी पंचायत समिती सदस्य श्याम आबा कुंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले व सरकारला कर्जमुक्ती आणि बँकांनी शेतकऱ्यांच्या खात्याला होल्ड लावल्याप्रकरणी धारेवर धरले. यावेळी बाळू डहाळे, जयदेव शिंगणे, सुनीता भाभी, अजमत अली, भीमा दाजी, विनोद हतागळे, संतोष हतागळे, दादराव रोकडे, माऊली वादे, गोपाल शिंदे, गफार पठाण, एकनाथ नाटकर, अमोल रोकडे, कुमार आठवले, राम काळे, अमर वादे, राम साबळे, बाळू आठवले, रफिक फिटर, पत्रकार बांधव व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तलवाडा ठाण्याचे पी एस I Annaldas यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता, तर मंडळ अधिकारी श्री बाबा बडे यांनी निवेदन स्वीकारले.
उपस्थित आहे. आज आमचा एकच उद्देश आहे, आज आमचे बँकेनी खात्याला होल्ड लावलेले आहे, ते खात्याचे होल्ड काढण्यात यावे आणि आमच्या मालाला योग्य हमी भाव देण्यात यावा, यासाठी आम्ही हे रस्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन योग्य वेळी आपला निर्णय घ्यावा, नसता नेपाळसारखी परिस्थिती ह्या महाराष्ट्रात इथं उद्भवू शकते आणि शेतकऱ्याचा उद्रेक तुम्हाला पाहायला मिळू शकते.
अंबाजोगाई शहरातील रिंग रोडवर गुरुवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. चंद्रकांत मुरलीधर गंगणे वय बावन्न वर्षे राहणार राडी तालुका अंबाजोगाई असे अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव असून ते त्यांच्या घराकडे जात असताना मानवलोक कार्यालयाजवळ एका भरधाव कारने त्यांच्या दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत ते गंभीर जखमी झाले असता घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी त्यांना तात्काळ स्वराती रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र त्या ठिकाणी डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. चंद्रकांत गंगणे हे रांजणी येथील साखर कारखान्यात चीफ केमिस्ट म्हणून कार्यरत होते. पाटोदा तालुक्यातील मौजे सोने सावरगाव येथील श्री प्रकाशकुमार महादेव बडे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा दोन हजार पंचवीसमध्ये एन टी प्रवर्गातून पाचशे नव्याण्णव गुण मिळवत राज्यात चौदावा क्रमांक पटकावला असून त्यांच्या या नेत्रदीपक कामगिरीमुळे पाटोदा तालुक्याचे नाव राज्यात अभिमानाने झळकले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल प्रकाश बडे यांचा आष्टीचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते विशेष गौरव सन्मान करण्यात आला. शनिवारी आयोजित या समारंभात आमदार धस यांनी त्यांचा सत्कार करून त्यांच्या यशाचा गौरव केला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य माऊली जरांगे, भाजपा तालुका अध्यक्ष भागवत येवले, राहुल नागरगोजे, सहशिक्षक बडे, अंगद सांगळे, संदीप जाधव यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.